नमस्कार नमस्कार नमस्कार. डिजिटल न्यूज एटीनमध्ये आपणा सर्वांचे स्वागत. आपण आजची सर्वात मोठी बातमी निवडणुकीसंदर्भात बघत आहोत. बारामतीच्या आराखड्यात नव्या एंट्रीनं ट्विस्ट, सुनंदा पवार यांनी घेतला उमेदवारी अर्ज. बारामती लोकसभा निवडणूक अधिकच रोचक बनत चालली. राज्यात बारामतीमधील लोकसभेची निवडणूक चुरशीची असते. यंदा नणंद विरुद्ध भावजाई असा सामना रंगणार आहे. या मतदारसंघातून रोहित पवार यांच्या आई सुनंदा पवार यांनीही उमेदवारी अर्ज घेतलाय. यामुळे या निवडणुकीकडे सर्वांचं लक्ष वेधलं गेलंय. शरद पवार यांचे निकटवर्तीय असलेले लक्ष्मण खांबिया यांनी सुनंदा राजेंद्र पवार यांच्यासाठी निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांकडून अर्ज घेतलाय. सुनंदा पवार यांनी महाविकास आघाडीकडून उमेदवारी अर्ज घेतलाय. भीमथडी जत्रा आणि बारामती ॲग्रोच्या माध्यमातून सुनंदा पवार यांचा जिल्हाभर संपर्क असून त्यांच्या कामातून त्यांना ओळखलं जातं. लोकसभा निवडणुकीचा उमेदवारी अर्ज भरल्याने सुनंदा पवार यांचे नाव आता चर्चेत आले आहे. दरम्यान बारामती मतदारसंघातून सुप्रिया सुळे या महाविकास आघाडीच्या अधिकृत उमेदवार आहेत. जर सुप्रिया सुळे यांचा उमेदवारी अर्ज कोणत्या कारणामुळे बाद झाला किंवा अर्जात काही त्रुटी आढळल्या तर पर्यायी अर्ज म्हणून सुनंदा राजेंद्र पवार यांचा अर्ज भरण्यात आला आहे. त्यामुळे आता रोहित पवार यांच्या आईही निवडणुकीच्या आराखड्यात उतरल्या आहेत असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. अजित पवार यांनीही घेतलाय उमेदवारी अर्ज. बारामती लोकसभा मतदारसंघात उमेदवारांनी अर्ज भरण्यास सुरुवात केली आहे. या लोकसभा मतदारसंघात महाविकास आघाडीकडून सुप्रिया सुळे आणि महायुतीकडून सुनेत्रा पवार यांनी अठरा एप्रिल रोजी उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. तसेच या मतदारसंघात अर्ज काही कारणांनी छाननीमध्ये रद्द झाल्यास उमेदवारीबाबत प्रश्न उभा राहू नये म्हणून दोन्ही पक्षाकडून अधिकच उमेदवारी अर्ज घेतला आहे. दोन्ही पक्षाच्या नेत्यांकडून निवडणूक निर्णय अधिकारी कार्यालयातून उमेदवारी अर्ज घेण्यात आले आहेत. सुनेत्रा पवार यांच्या नावाने उमेदवारी अर्ज घेण्यात आला आहे. तसेच अजित पवार यांच्या नावानेही अर्ज घेण्यात आला आहे. महाविकास आघाडीकडून सुप्रिया सुळे यांच्या नावाने उमेदवारी अर्ज घेतला आहे. तसेच सचिन दोडके यांच्याही नावाने अर्ज घेण्यात आल्याची माहिती समोर आली आहे. धन्यवाद.